नमस्कार, मी प्रितम सुधीर शाह, Director --Reliance Educare. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये व Reliance Educare या शैक्षणिक मार्गदर्शन केंद्रामध्ये सर्व विद्यार्थी व पालकांचे आज 14 नोव्हेंबर गुरुवार रोजी सर्व विद्यार्थी व पालकांचे मनापासून स्वागत करीत आहे. सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना ज्यांना थोडेसे मार्क कमी होते, विद्यार्थी खूप हुशार होते, पण काही कारणामुळं ह्या नीटच्या गडबडीमुळे त्यांना मार्क कमी पडले आणि इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या ते जवळ होते किंवा मार्क कमी होते, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे ह्या नीटची जी पात्र मार्क असते किंवा आपण ज्याला इलिजिबिलिटी म्हणतो ती कमी होऊन ओपनसाठी व ओबीसीसाठी 111 व ते सोडून सर्व कॅटेगरीसाठी 89 आलेली आहे. ही क्रायटेरिया कमी करणारी कोणती संस्था आहे, एनएमसीने कशा पद्धतीने केली, त्याला पर्सेंटेज कसं असतं, ह्यामध्ये आपल्याला फारसं पडायची गरज नाही. आपल्याला आनंदाची गोष्ट काय की ही इलिजिबिलिटी कमी आलेली आहे आणि आपण आता महाराष्ट्रामध्ये BMS, BHMS साठी व त्याला लागणारे सर्व जे कोर्सेस आहेत BPT सारखे, तर त्यासाठी आपण आता पात्र झालेलो आहे. ही सर्व विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे माझ्या अभ्यासानुसार. परत मी एकदा पालकांना सांगतो की 2022 साली, 2023 साली काय झालं किंवा 2025 साली, 2026 साली भविष्यामध्ये काय होणार आहे, ह्या सगळ्या अंधारातल्या गोष्टी आहेत. अंधारात बाण मारण्यापेक्षा आज आपल्याकडे 2024 साली जे मार्क आहेत, आपलं जे बजेट आहे, त्याचा आपण विचार करून तो निर्णय घेणं फार गरजेचे आहे गोष्ट आहे. आता फोनवर वेळ घालवण्यापेक्षा आमच्या कन्सल्टन्सीतर्फे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं योग्य मार्गदर्शन केले जाणार आहे. आमचं चिपळूणला ऑफिस आहे, लातूरला ऑफिस आहे, पुण्याला ऑफिस आहे, संभाजीनगरला ऑफिस आहे. ज्याला जिथं जवळ पडेल त्यांनी त्या ऑफिसला जावा, तिथं आमचा प्रतिनिधी तुम्हाला भेटेल, तुमच्याकडे सगळी माहिती घेईल व पुढची प्रक्रिया म्हणून माझी गाठ घालून देईल. ज्या क्षणी तुम्ही आमच्या ऑफिसला किंवा मला भेटेल, मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही समाधानकारक पर्याय घेऊन जाणार. कारण का बरेचसे पालक जे आम्हाला फोनवर बोलत होते त्यांचं आम्ही समाधान केलेलं आहे, पण जे ऍक्च्युली आम्हाला ऑफिसला भेटायला आले तर अत्यंत आनंद होऊन गेलेले आहेत. तर तुम्ही पण ह्या आनंदाचा भाग व्हा. शेवटची संधी आहे महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर. महाराष्ट्राच्या बाहेर आपण सगळेजण ओपनमध्येच आहे. कमीत कमी 111 मार्क, मोर दॅन that किती का असना, तुम्ही या ह्या शेवटच्या संधीचा फायदा घ्या. एक उत्कृष्ट डॉक्टर बना. भविष्यामध्ये तुम्ही एकदा डॉक्टर बनायच्या त्या प्रक्रियेमध्ये आला की तुम्हाला अजून भरपूर संधी मिळणार आहे. जरासा नाराज होऊ नका, आलेल्या संधीचा फायदा घ्या. मी तर म्हणतो ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या प्रत्येक ऑफिसचा ऍड्रेस आणि माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि हा व्हिडिओ शेवटच्या टप्प्यामध्ये गरजू मुलापर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे एखाद्या मुलाला त्याचं डॉक्टर बनायचं स्वप्न आपण आमच्या माध्यमातून पूर्ण करू शकता. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार. आमच्याकडं अत्यंत तज्ज्ञ लोकांची टीम आहे जे गेले कित्येक वर्ष हेच काम करते. डायरेक्ट कॉलेजचे कॉन्टॅक्ट असल्यामुळं कमी मार्काला सुद्धा तुमच्या बजेटमध्ये आम्ही चांगले चांगल्या कॉलेज जायचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्याच्या पुढे पण करणार आहे. तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.